नव्या इमारतींची बांधणी आणि नवनवीन सेवा सुविधा निर्माण करण्यासाठी शिवाजी विद्यापीठाला पन्नास कोटी रुपयांचा निधी मागील राज्य सरकारनं मंजूर केला होता. विद्यापीठाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त मंजूर केलेल्या या निधीपैकी पंधरा कोटी रुपये विद्यापीठाला मिळाले. मात्र उर्वरित निधीसाठी विद्यापीठाचा पाठपुरावा सुरू होता. दरम्यान शुक्रवारी पुण्यात झालेल्या नियोजन समितीच्या बैठकीत शिवाजी विद्यापीठाला उर्वरित पस्तीस कोटी रुपयांचा निधी तातडीनं हस्तांतरित करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्या. त्यामुळं लवकरच विद्यापीठाला पस्तीस कोटी रुपये मिळणार आहेत. शिवाजी विद्यापीठाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध शैक्षणिक उपक्रम राबवण्यासाठी पन्नास कोटींचा निधी देण्यात येईल अशी घोषणा अजित पवारांनी काही वर्षांपूर्वी केली होती. मात्र काही कारणामुळे हा निधी वितरित करण्यात आला नाही. त्यानंतर मंजूर झालेल्या पन्नास कोटींमधील सोळा कोटी दहा लाख रुपये आतापर्यंत विद्यापीठाला देण्यात आले आहेत. आता उर्वरित निधीही लवकर मिळावा अशी मागणी नामदार हसन मुश्रीफ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली होती. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. त्यामध्ये तातडीनं येत्या अर्थसंकल्पात शिवाजी विद्यापीठाला निधी देण्याबाबत नामदार अजित पवार यांनी वित्त विभागाच्या मुख्य सचिवांना सूचना दिल्या. त्यामुळं आता विद्यापीठाला निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. राज्य सरकारकडून मिळणारा निधी school of nano science and बायोटेक्नॉलॉजीच्या मुख्य इमारतीसाठी आणि मुलांचं वसतिगृह बांधण्यासाठी वापरण्यात येईल. तसंच कन्व्हेन्शन सेंटर, युवा विकास केंद्र, गोल्डन जुबली फॅकल्टी हाऊस, लोकनेते बाळासाहेब देसाई अध्यासन ही कामं देखील या निधीद्वारे करण्यात येतील.